आज नायगाव तालुक्याच्या वतीनं आज नायगाव तालुक्याच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या आढावा बैठकीचे नियोजन या ठिकाणी करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या जिल्ह्याचे लोकप्रिय नेते, ज्यांच्या प्रयत्नातून नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस भरभराटीला आली, कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास त्या ठिकाणी वाढला आणि ज्यांच्यामुळं पक्षाला बळकटी भेटले तसे आमचे आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय प्रतापराव चिखलीकर साहेब, या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, माजी खासदार, माजी आमदार, आमचे मार्गदर्शक आदरणीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, या मंचावर उपस्थित असणारे नांदेडचे माजी आमदार आदरणीय मोहनाजी हंबर्डे साहेब, देगलूरचे माजी आमदार आदरणीय सुभाषजी साबणे साहेब, ज्यांना राजकारणामध्ये अतिशय अभ्यास असणारे आणि गेल्या 5-7 टर्मपासून जिल्हा परिषदमध्ये त्यांच्या कुटुंबातून त्यांनी 2-2 जिल्हा परिषद सदस्य असणारे आणि अतिशय जनतेची नाव जोडून असणारे आमचे दाजी आदरणीय व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर साहेब, या मंचावर उपस्थित असणारे नांदेड शहराचे कार्याध्यक्ष आमचे सहकारी मित्र माधवजी पावडे, या ठिकाणी पठाण साहेब, आता ज्यांचं अतिशय सुंदर असं मार्गदर्शन झालं ते ॲडव्होकेट भाऊसाहेबजी गोरठेकर साहेब, प्रदेशचे सरचिटणीस आदरणीय दिलीपरावजी धर्माधिकारी, दुसरे सरचिटणीस आदरणीय वसंतरावजी सुगावे, जे नुकतंच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रतापराव चिखलीकर साहेबाच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादाच्या मार्गदर्शनाखाली ज्यांचा प्रवेश झाला ते माझे सहकारी मित्र उमरी, भोकर, नायगाव, धर्माबाद या ठिकाणी ज्यांचं कामाचं वलय आहे असे गोरठेकर कुटुंबातले पंचायत समितीचे माजी सभापती, मार्केट कमिटीचे विद्यमान सभापती, आमचे सहकारी मित्र गिरीशजी गोरठेकर, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आमचे सहकारी मित्र कैलासरावजी गोटेकर, ज्यांचं या ठिकाणी मार्गदर्शन झालं, आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस आदरणीय डॉक्टर विक्रमजी तळेगावकर साहेब, आमचे मार्गदर्शक अशोक पाटीलजी मुगावकर, दुसरे सरचिटणीस, आमचे सहकारी मित्र 1999 पासून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणारे आदरणीय मारुतरावजी वाडीकर साहेब, या ठिकाणी तालुक्यातून आलेले आमचे तालुका अध्यक्ष आदरणीय भोसेकर साहेब असतील, महाराज असतील, या ठिकाणी ज्ञानेश्वर पाटील असतील, आमच्या रणजित पाटील असतील, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आमचे सहकारी, या तालुक्याचे या शहराचे शहर अध्यक्ष आदरणीय जीवन पाटील चव्हाण, देगलूरून आलेले ज्यांचं कालपराच अतिशय मोठ्या प्रमाणात प्रवेश झाले तसे आमचे अंकुशजी देसाई, त्यांचे सर्व सहकारी अशोक पाटील वडजे, शिवाजी पाटील, शिवराज पाटील गाडीवान, सुधाकररावजी देसाई, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय राम पाटीलजी बन्नाळीकर साहेब, या विनायकराव पाटील शिंदे साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेसच्या ॲडव्होकेट नाथजी त्यांच्यासोबत आले, त्यांच्या आमच्या महिने या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आमच्या सोनालीताई हंबर्डे, या कार्यक्रमाला जे आमच्या सर्व सहकार्यानं आमचे सहकारी मित्र मोहसिन खान, आता फक्त माफी मागतो बाहेरच्या लोकांना, स्टेज कमी असल्यामुळं वर बसायला जागा कमी आहे. कन्हैयाजी, आपण सर्वांचंच मी पदाधिकाऱ्यांचं माफी मागतो की स्टेज कमी असल्यामुळे आपल्याला सगळ्याला खाली बसावं लागलं. आणि या ठिकाणी आमच्या उपस्थित असणाऱ्या रेखाताई, त्यांच्यासोबत आले त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी नायगाव, कुंटूर, मांजरम, बरबडा आणि नरशी या भागातून आले सर्व जे राष्ट्रवादी काँग्रेसवर प्रेम करतात, प्रताप पाटील चिखलीकर साहेबावर त्या ठिकाणी प्रेम करतात, भास्करराव पाटील खतगावकर साहेबावर प्रेम करतात आणि माझ्या एका फोनवर आपण या ठिकाणी आल्यामुळं मी आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपल्याला धन्यवाद देतो. चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर सर्वांचंच मी माफी मागतो. या ठिकाणी सर्व सन्माननीय पत्रकार मंच, या ठिकाणी हा कार्यक्रम झाल्यावर लगेच पत्रकार परिषद त्या ठिकाणी आयोजित केली असल्यामुळं सर्व पत्रकार बंधू आणि दिवाळीच्या निमित्तानं एक जेवणाचा कार्यक्रम आणि त्या माध्यमातून सर्वांशी चर्चा असा एक कार्यक्रम त्या ठिकाणी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा आढावा बैठक लावण्याचा ठिकाणी आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रताप पाटील चिखलीकर साहेब आणि भास्करराव पाटील खतगावकर साहेब आणि आमचे सगळे चारी माजी आमदार यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रम घ्यायचा आम्ही ठरवलो. देगलूरला कार्यक्रम झाला, गोजवार साहेबाच्या कॉलेज मुक्रामातला कार्यक्रम झाला, आज मुखेडला मोठा कार्यक्रम झाला, मागे धर्माबादला एक कार्यक्रम झाला, अजितदादांचा अतिशय मोठा कार्यक्रम देगलूर आणि उमरीला कार्यक्रम झाला, काल मोहनाच्या मतदारसंघात कार्यक्रम त्या ठिकाणी झाले, भोकर, हातगाव, अर्धापूर या सर्व ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आढाव्याच्या बैठका अतिशय मोठ्या प्रमाणात झाले. या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये साहेब तुम्ही आल्यापासून पक्षाला अतिशय भरारी भेटली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला एक विश्वास निर्माण झाला की या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, नगरपंचायत असेल आणि येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिका असेल, आपल्या नेतृत्वामध्ये या जिल्ह्यामध्ये सत्ता निश्चित 100% तुमच्या आशीर्वादावर, आमच्या नाही, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादावर त्या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आमची राष्ट्रवादी काँग्रेस सत्ता साहेब तुमच्या नेतृत्वाखाली येईल असा विश्वास आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्या त्या ठिकाणी निर्माण झाला आहे. कारण आज नेता जर भक्कम असेल तर त्या नेत्याच्या मागे कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रामाणिकपणे उभा टाकण्याचं काम त्या ठिकाणी करतात. आणि या जिल्ह्यामध्ये तुम्ही गेल्या एक वर्षापासून जर राष्ट्रवादी काँग्रेस त्या ठिकाणी तुम्ही मेहनत घेतली, तुमच्या कामाचा धडाका बघून या ठिकाणी 5 माजी आमदार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केले, कित्येक नगराध्यक्ष त्या ठिकाणी प्रवेश झाला, अजितदादांना किमान 4 वेळेस नांदेडला त्या ठिकाणी प्रवेशासाठी त्या ठिकाणी यावं लागलं आणि या सगळ्या मोठ्या प्रवेशातून त्या ठिकाणी चांगले चांगले व्यक्ती ज्यांचं राजकारणामध्ये वजन आहे, ज्यांचं समाजकारणामध्ये वजन आहे, जे राजकारणामध्ये चांगलं काम करू शकतात ते सगळे लोक त्या ठिकाणी सगळे नेते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी प्रवेश केले. साहेब विशेषतः मी मुस्लिम समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे, मुस्लिम समाज असतो त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसवर त्या ठिकाणी आता फार मोठा विश्वास त्या ठिकाणी त्यांनी दाखवायला सुरुवात केली. काल परवा मला नरसीचे, नायगावचे आणि काही कुंटूर सर्कलमधले, काही राहेरमधले, काही काळ्याचे मुस्लिम समाजाचे मौसाहेब माझ्याकडे आले होते. मला म्हणाले की साहब अभी हमारा विश्वास अभी राष्ट्रवादी के ऊपर ज़्यादा है, हमारा कतई एक ही मतदान, एक ही मत हमारा कमल को नहीं जाएगा, मगर जो हमने कई बार कांग्रेस के पीछे खड़े थे, मगर इस बार हम पूरी ताकत के साथ राष्ट्रवादी कांग्रेस के पीछे और प्रताप पाटील चिखलीकर साहब के पीछे खड़े रहने का हमने मानस त्या ठिकाणी बना लिया है. म्हणून ते आपल्या पाठीमाग खंबीरपणे या जिल्ह्यामध्ये उभा टाकणार आहेत. त्यांना विश्वास आहे.
आज 12 बलतर असतील, त्यांचाही विश्वास त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस त्या ठिकाणी मोठा झालाय. कारण आपले नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब भाषण करताना सगळ्यात पहिला त्यांचा विचार असतो की हा पक्ष छत्रपती शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणार त्या ठिकाणी पक्ष आहे. हा पक्ष कुठं एका जाती धर्माला त्या ठिकाणी सोबत घेऊन चालून जाती जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारा हा पक्ष नाही, तर या पक्षामध्ये सगळ्या धर्माच्या लोकांना तेवढाच मान तेवढा सन्मान देण्याचं काम अजितदादांनी त्या ठिकाणी आणि त्यांच्या सगळ्या टीमने ठरवलं असल्यामुळं एक वेगळा विश्वास या महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी साहेब येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसणार आहे. साहेब, इलेक्शनचं बिगुल वाजू लागलंय. आता कमीत कमी नायगाव तालुक्यामध्ये किमान 20-22 अर्ज आमच्याकडे त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीला आलेत. धर्माबाद नगरपालिकेमध्ये मला काल फोन आला होता, मोठ्या प्रमाणात अर्ज आलेत. काल मोहन आंबटे लोहा आणि कंधारला गेले होते, त्यांना रात्री 12 वाजले तिथले इंटरव्ह्यू घ्यायला इतके लोक त्या ठिकाणी इंटरव्ह्यू द्यायला आले होते. आणि आज किमान 20-22 अर्ज नायगावमध्ये त्या ठिकाणी आमच्याकडं राष्ट्रवादी काँग्रेसचं त्या ठिकाणी तिकीट मागण्यासाठी त्या ठिकाणी लोकांचं आलेलं आहे. म्हणून विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात त्या ठिकाणी वाढत चालला आहे. आणि म्हणून आपण काम करत असताना या नायगाव तालुक्यामध्ये निश्चित गोरठेकर साहेब तुमचा आम्हाला मोठा त्या ठिकाणी सपोर्ट भेटणार आहे. नायगावमध्ये काम करत असताना चारी सर्कलमध्ये तुम्ही 2 वेळेस या ठिकाणी विधानसभा लढवली असल्यामुळं तुमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत आणि त्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणचे 4 जिल्हा परिषद सर्कलपैकी आज या ठिकाणी भास्करराव खतगावकर साहेबाचा मोठा पगडा त्या ठिकाणी ह्या तालुका या मतदारसंघामध्ये आहे. त्यांचेही कार्यकर्ते गावोगावी त्या ठिकाणी असल्यामुळं या सगळ्यांचा फायदा येणाऱ्या काळामधला सगळा उमेदवार त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आता साहेब, माझं ज्या सर्कलमधून मी मांजरम असेल, नरसी असेल त्या ठिकाणी नेहमी तयारी असते, गाठीभेटी असतात, नियोजन असतं. योगायोग ते सर्कल त्या ठिकाणी रिझर्वेशनला गेलं. मला मध्यंतरी काही बिलोलीचे सगळे शिष्टमंडळ माझ्याकडे आले, त्यामध्ये साबणे साहेब बी होते आणि बाकीचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी श्रीनिवास पाटील तिथले काही पदाधिकारी माझ्याकडे आले. मला म्हणाले की साहेब तुम्हाला लोहगाव जिल्हा परिषद सर्कल त्या ठिकाणी तुम्हाला लढवावं लागणार आहे. मी त्यांना सांगितलं की लोहगावमध्ये लढून माझा काही उपयोग होणार नाही, पण ते म्हणले तुम्ही उभा टाकता बरं राहील. पण आता आम्ही कुंटूर सर्कलमधली त्या ठिकाणी साहेब चाचपणी सुरू केली आणि कुंटूर सर्कलमध्ये चाचपणी सुरू करत असताना काही कुंटूरच्या गावाला त्या ठिकाणी मी भेटी दिल्या आणि कुंटूरच्या गावाला भेटी देत असताना साहेब मलाही असं वाटलं नाही की कुंटूरमध्ये एवढा मोठा प्रतिसाद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला त्या ठिकाणी भेटेल. आणि ज्या ज्या गावात गेलो शिरीष भाऊ मी त्या त्या गावात लोक 500-500च्या लोकांसंख्या त्या ठिकाणी उपस्थित होते आणि कुंटूरमध्ये अतिशय चांगलं वातावरण राष्ट्रवादीचं काँग्रेससाठी त्या ठिकाणी आहे. आणि नुसतं कुंटूरच नाही, जो कुंटूर बालेकिल्ला ज्यांनी समजतात त्या कुंटूरच्या बालेकिल्ल्यामध्ये त्या ठिकाणी आपण जर गेलो तर त्याचा इतर तो आमच्या मतदारसंघावर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी परिणाम होणार आहे आणि त्या परिणामाचा आपल्याला त्या ठिकाणी फायदा त्या ठिकाणी भेटणार आहे. साहेब, माझ्या नशिबात कधीच चांगलं आणि सोपं काही आलं नाही, संघर्षाशिवाय काही नाहीच. मांजरमध्येचा मोठा संघर्ष, तळेगावमध्ये जा तुम्ही सगळे आमच्या विरोधात. भाऊसाहेब मला म्हणाले, शिवराज पाटील आमची त्यावेळेस फार मोठी चूक झाली, आमची फार मोठी चूक झाली, आता ते चूक काय भरून काढताय ना, पण आता मात्र आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिथं जिथं उमेदवार उभा टाकतील तिथं तिथं आपण सगळ्यांनी त्याच्या पाठीमागं अतिशय ताकद लावून उभा टाकून त्या उमेदवाराला काढणे त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि म्हणून कुंटूरमध्ये साहेब काम करत असताना बऱ्याचशा गावामध्ये गेलो, बरेचसे कामं त्या ठिकाणी आज अधुरे आहेत, पेंडिंग आहेत. मी राहेरमध्ये गेलो, राहेरच्या लोकांनी मला रस्ता फिरून दाखवला. त्यांनी सांगितलं की साहेब हा रस्ता आहे, रस्त्याच्या बाजूला 3 ते 4 फूट खड्डा या कडेपासून त्या कडेपर्यंत आहे. राहेरमध्ये तीच परिस्थिती आहे. रात्री 11 वाजेपर्यंत राहेरचे लोक त्या ठिकाणी म्हणजे वाट बघत होते आणि त्यांनी मला राहेरमध्ये गल्लोगल्ली त्या ठिकाणी फिरून दाखवलं आणि रस्त्याच्या कडेला त्या ठिकाणी जवळपास गुडघ्या इतकेच्या वर खड्डे आहेत. प्रत्येक गावात 10-10 20-20 जणांचे त्या ठिकाणी पाय त्या ठिकाणी मोडलेत. कित्येक बायांना त्या ठिकाणी जायला त्रास होते. एवढा मोठा विकासाचा अभाव त्या ठिकाणी आहे. काल परवा आमच्या आमदार महोदयाने या ठिकाणी पंचायत समितीमध्ये जे काही प्रकरण केलं त्यामध्ये भ्रष्टाचार उघडून काढला, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे. पण त्या ठिकाणी भ्रष्टाचार उघडून काढत असताना जे खालचे कर्मचारी होते त्यांच्यावर त्या ठिकाणी अन्याय झाला. छोट्या मासोळ्या तुमच्या हाती लागल्या, पण आपल्याला जर त्या ठिकाणी याच्या वरच्या मासोळ्या त्या ठिकाणी आपल्याला जर गटवायचा असेल तर आमदार साहेब तुम्हाला त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये इथं येऊन चमकोरी करण्यापेक्षा ज्यावेळेस आमच्या या नायगावमध्ये, उमरीमध्ये, धर्माबादमध्ये आमच्या प्रत्येक बॅकवॉटरमध्ये पाणी होतं, 8-8 10-10 दिवस भाऊसाहेब आपलं पाणी त्या ठिकाणी उतरलं नाही, तर मला इथल्या एकाही माणसानं सांगा, हात वर करून सांगाव त्या ठिकाणी आमदार कोण्या गावात आले होते का म्हणून. एका तरी गावात आमदार आले होते का? आणि आज तुम्ही त्या ठिकाणी लोकांची या ठिकाणी कैवारी करून तुम्ही व्हिडिओ करून टाकता. माझे तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही राहेरमध्ये जा, तुम्ही हुशामध्ये जा, तुमचेच गुत्तेदारांना किती अर्धवट कामं सोडून निघून गेले ते तुम्ही त्या बघा. तुम्ही त्या गुत्तेदाराला ब्लॅकलिस्टमध्ये टाकणार आहेत का याचं जाहीरपणे त्या ठिकाणी लोकांना सांगा.
आज तुम्ही जे कामं केलात त्या कामामध्ये त्या ठिकाणी किती प्रकारचा गुत्तेदारांनी भ्रष्टाचार केला आणि त्यांच्यामध्ये कोणाकोणाचे हात किती मळून आहेत तेही तुम्ही त्या ठिकाणी जाहीर करा. आज साहेब आमच्या मतदारसंघात हजारो कोटीचा निधी आलाय, पण त्या हजारो कोटीचा निधी आम्हाला असं वाटलं की एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आल्यावर किमान 5 वर्ष आम्हाला त्या ठिकाणी त्या रस्त्याचा, त्या नाल्याचा, तिथल्या पुलाचा त्या ठिकाणी आम्हाला वापर घेता येईल. पण आज साहेब आमचं दुर्दैव असं आहे की इथं बसलेल्या कोण्याही माणसाला साहेब तुम्ही विचारा की एकही रस्ता त्या ठिकाणी आज या पाण्यामुळे असेल, त्या ठिकाणी त्यांच्या निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे असेल, तर रस्ते त्या ठिकाणी सगळे डबघाईला आले. आज सगळ्या रस्त्यावर त्या ठिकाणी खड्डे पडले. साहेब आम्ही खुश होतो की आमच्या मतदारसंघामध्ये 1-1 कोटीचे, 50-50 कोटीचे बॅनर, 200-200 कोटीचे बॅनर, 500-500 कोटीचे बॅनर आम्ही बघितले, पण ते रस्ते कुठे आहेत आजही आम्हाला त्या ठिकाणी हुडकावं लागायला. पण आज विकास काम करत असताना तुम्ही किती विकास केलात त्यापेक्षा तुम्ही तो विकास किती चांगला केलात आणि तो विकास किती टिकणारा केलात यावर त्या ठिकाणी जास्तीचं भर आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आमदार साहेबांचे एक त्या ठिकाणी काल तुमच्या तहसीलमध्ये केलं, त्याच्यानंतर आज आले तर त्या ठिकाणी त्यांनी खुर्चीला हार घातला, त्या ठिकाणी येणाऱ्या लेट कमर येणाऱ्या त्या ठिकाणी लोकांचं स्वागत केलं. पण आमदार साहेब तुम्ही ज्या ज्या लोकांना गुत्तेदारी दिली, तुम्ही ज्या ज्या लोकांना कामं दिलं, आमच्या गावातले आमच्या सगळ्या सरपंचांनी तुम्हाला कामं मागितले, आमच्या सरपंचांनी सांगितलं की त्याच्यापेक्षा चांगले कामं आम्ही करू शकतो. कारण का साहेब, एखादा गावातला सरपंच त्या गावचा काम का चांगलं करू शकतो? कारण त्यानं जर काम उद्या समजा आमच्या गव्हाले साहेब जर आमच्या कोलंबीचे सरपंच असतील, मी माझ्या जिल्हा परिषद सभापती असताना गव्हाले साहेब इथं उपस्थित आहेत, मी कमीत कमी त्यांच्याकडे 1.25 कोटीचा निधी त्या ठिकाणी मी सभापती असताना दिला होता. मला माहित आहे जो सरपंच तो तिथला माणूस त्या गावातलं काम त्या ठिकाणी चांगलं करतो, कारण त्याला त्या गावात राहायचं असतं, कारण त्या गावामध्ये त्याला लोक जवळ त्या ठिकाणी उचकून देतात, तू केलेलं काम आहे, तू एवढे पैसे खालास. पण त्या गुत्तेदाराला काही गरज नसते, त्यानं आज काम केला, उद्या आपल्या बोऱ्या बिस्तर घेतला की त्या ठिकाणी निघून जातो. मला काल रायरमध्ये सांगण्यात आलं की साहेब आम्ही तक्रार केली, तक्रार केल्याबरोबर दुसऱ्या दिवशी तिथल्या गुत्तेदाराला सगळ्या बोऱ्या बिस्तर उचलून घेऊन गेलं. मग लोक आम्हाला म्हणले बापू जेवढं व्हायला तेवढं होऊ दे, पण आज त्या ठिकाणी गुडघ्या एवढे एवढे खदगे त्या रस्त्याच्या बाजूनं पार या कडेपासून त्या कडेपर्यंत आहेत, कुठल्याच रस्त्याच्या बाजूचे त्या ठिकाणी साईड भरून त्या ठिकाणी भरलेलं नाही. आणि हा विकास त्या ठिकाणी कोण्या कामाचा विकास आहे हा त्या ठिकाणी आम्हाला आपण त्या ठिकाणी समजला नाही. आज अतिवृष्टीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणाचं नुकसान झालं, अतिवृष्टीमध्ये त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे मोर्चे निघाले. आज आपण त्या ठिकाणी कुठल्या मोर्चाला भेट दिला नाहीत, कुठल्या शेतकरी संघटनेच्या लोकांना आपण समाधान केला नाहीत. त्या ठिकाणी आज शेतकऱ्याचं साहेब एवढी हाल वाईट आहे. आज या ठिकाणी बसले समजा 90% शेतकरी जर असतील तर साहेब गावामध्ये गेल्यावर त्या ठिकाणी सगळ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी पडतात की आज आढावा बैठक जरी असली साहेब तर या आढावा बैठकीमध्ये सुद्धा शेतकऱ्याचे प्रश्न उपस्थित करणं आणि त्यांचं समाधान करणं त्या ठिकाणी आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. साहेब मला काही शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला की साहेब तुमची सत्ता आहे, अजितदादा त्या ठिकाणी अर्थमंत्री आहेत, तुम्ही त्या ठिकाणी ज्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी जाहीर केलं की विमा आम्ही भरलाय आणि त्या विमा भरल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी 17,000 रुपये त्या ठिकाणी देण्याचं जाहीर केलं, पण त्यांनी सांगितलं की आम्ही एका एका शेतकऱ्यांनी 10-10 हजार, 12-12 हजार, 40-40 हजार विमा भरलाय, तर आम्हाला त्या विम्याच्या नियमाप्रमाणे पैसे भेटावेत. हे सुद्धा आपण आपल्या या आढावा बैठकीच्या माध्यमातून साहेब अजितदादाच्या कानावर टाकून त्या विम्याचे पैसे शेतकऱ्यांना संपूर्ण भेटावेत ह्या दृष्टिकोन सुद्धा त्या ठिकाणी आपला विचार केला पाहिजे. आज आपण त्या ठिकाणी पैसे जाहीर केलेत, कित्येक गावामध्ये त्या ठिकाणी पैसे आणखी पडले नाहीत, मग लोकांच्या मनामध्ये थोडी नाराजगीचा सूर त्या ठिकाणी आहे साहेब. आपण ह्याही गोष्टी त्या ठिकाणी समजून घेतल्या पाहिजेत. कारण आज नुसतं आपण पक्षाच्या वतीनं आणि सत्तेमध्ये असल्यामुळं शेतकऱ्याबद्दल न बोलता, कारण अजितदादांनी उमरीमध्ये शेतकऱ्याबद्दल ज्यावेळेस शेतकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केला त्यावेळेस साहेब सगळ्यात चांगलं अजितदादाचं उत्तर भाषण त्या ठिकाणी होतं आणि सगळ्या शेतकऱ्यांना अजितदादाचं भाषण त्या ठिकाणी मान्य केलं. एवढ्या चांगल्या पद्धतीने दादांनी त्या ठिकाणी समजून सांगण्याचा प्रयत्न केला की आम्ही काय करतो, कसं करतो, पैशाचं नियोजन कसं लावतो, त्या ठिकाणी तर सगळ्यांना कळालं. पण साहेब हे सगळं कळून सुद्धा आता आमची अडचण त्या ठिकाणी अशी झाली, आता सोयाबीनचे सेंटर उभा टाकणार आहेत, सोयाबीनची खरेदी होणार आहे, पण त्या सोयाबीनच्या सेंटर खरेदी सुरू झाल्यावर आता एकरी 5 ते 6 क्विंटल सोयाबीन त्या ठिकाणी घेण्याचं ठरवलंय. पण पूर्वी 12 ते 13 क्विंटल सोयाबीन त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याचं त्या गव्हर्नमेंटच्या खात्यात जात होतं, आता 5 ते 6 क्विंटल आलंय. पूर्वी कापूस किमान 17 ते 18 क्विंटल एका एकरच्या सातबाऱ्यावर कापूस घ्यायचं ठरलं होतं, आज 6 क्विंटल येऊन त्या ठिकाणी कापूस ठेपलेला आहे साहेब. आणि आज 8,100 म्हणजे एवढा भाव त्या ठिकाणी कधी देणं कोणाला शक्य नव्हतं. आज जर CCIला बाजूला काढलं तर शेतकऱ्याला 6,200 6,800च्या वर त्या ठिकाणी भाव भेटणार नाही, एवढे कापसाचे भाव कमी आहेत. पण शासनाच्या माध्यमातून 8,100 जरी भाव भेटला पण त्याची साहेब त्या ठिकाणी त्याचं वजन करण्याची जे मोजमाप असतो तो 13 क्विंटल 20 क्विंटल ते त्या ठिकाणी 6 क्विंटल आणलाय. मग ह्या संदर्भात सुद्धा उद्या राष्ट्रवादी काँग्रेसची त्या ठिकाणी मुंबईला 3 आणि 4 तारखेला बैठक आहे, त्या बैठकीमध्ये साहेब आपणही त्या ठिकाणी मांडावं आणि हा मुद्दा आम्ही अजितदादाच्या कानावर त्या ठिकाणी टाकणार आहोत. मग बरेचसे मुद्दे साहेब जे शेतकऱ्याच्या माध्यमातून आपला येणाऱ्या काळामध्ये घेऊन चालवणार आहेत. आज शिरीष भाऊंनी उमरीमध्ये मुद्दा मांडला आणि तो मुद्दा होता अतिशय चांगला पेनगंगेचा, ते कडे पण त्या ठिकाणी पाणी गेलं पाहिजे. पण आता एक तुमचं शिष्टमंडळ आलंय, 10-12 सरपंच तुमच्या उमरी तालुक्यातले आलेत, त्यांचं म्हणणं असं आहे की आमचा डावा कालवा झाला पाहिजे आणि त्यामुळे त्यांचं एक शिष्टमंडळ आज अजितदादा चिखलीकर साहेबाकडे त्यांचं आलं आणि तो डावा कालवा जर झाला तर कमीत कमी तिथल्या बाकीच्या 12-13 गावाला त्या ठिकाणी पाणी भेटेल आणि त्याच्या माध्यमातून ते 12-13 गाव सुजलम सुफलम होतील. अजितदादा एवढं तत्पर आहेत. आज शिरीष भाऊनं पत्र दिलं की तिसऱ्याच दिवशी चिखलीकर साहेबाला फोन आला, शिरीष भाऊला आणि त्यांच्या सगळ्या शिष्टमंडळाला घेऊन या म्हणले आणि मंत्रालयामध्ये सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यासोबत बैठक लावली आणि पुढच्या कामाचं नियोजन ताबडतोब टेलपर्यंत पाणी गेलं पाहिजे आणि पुढच्या कामाचे त्या ठिकाणी आदेश अजितदादाने दिला. मला सांगा असा नेता महाराष्ट्रात दुसरा कोणी आहे का? कोणीच नाही.
मी अजित दादाकडे एक साधा प्रश्न टाकला की दादा, नांदेड जिल्ह्यामध्ये क्रीडा संकुल होणं अतिशय गरजेचं आहे. आज या ठिकाणी नांदेड जिल्ह्यामध्ये क्रीडा संकुल होणं एवढं गरजेचं आवश्यक आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आहेत. आज नांदेड जिल्हा नगर जिल्ह्यानंतर सगळ्यात खाली असणारा जिल्हा, नगर जिल्हा जर आपल्यापेक्षा मोठा असेल तर नगरपेक्षा आपला जिल्हा त्या ठिकाणी 16 तालुका असताना आपला जिल्हा आहे. आणि या जिल्ह्यामध्ये क्रीडा संकुल नाही. या जिल्ह्यामध्ये क्रीडा संकुल जर झालं तर आमचे विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यामध्ये कलागुण अतिशय चांगले आहेत, कोण क्रिकेटमध्ये चांगला असेल, कोण स्विमिंगमध्ये चांगला असेल, कोणी व्हॉलीबॉलमध्ये असेल, कोणी कबड्डीमध्ये असेल, या पोरांना त्या ठिकाणी क्रीडा संकुल चांगलं नसल्यामुळं आमचे मुलं त्या ठिकाणी राज्यस्तरीय ऑलिम्पिकपर्यंत जाऊ शकत नाहीत. आणि हे जर क्रीडा संकुल झालं तर आमच्या या जिल्ह्यातले काही विद्यार्थी या क्रीडा संकुलच्या माध्यमातून ऑलिम्पिकपर्यंत त्या ठिकाणी जातील, असेही काही विद्यार्थी आमच्याकडे आहेत. एका मिनिटात त्यांनी पत्र पूर्ण वाचलं आणि मला सांगितलं की मी ताबडतोब बीडला काल पुरा केलंय, हे तुमचं पत्रक मी ताबडतोब करून देतो. त्याच्यानंतर ते मंत्रालयामधून त्यांचे 3 PA मला सारखं 4 दिवस संपर्कात होते आणि त्यांनी सगळा प्रस्ताव मागून घेतला आणि आज तो प्रस्ताव त्या ठिकाणी प्रलंबित असणारा प्रस्ताव आज त्या ठिकाणी मार्गी लागला. पण हे काम फक्त आणि फक्त मला असं वाटतं की एकच नेता करू शकतो, तो म्हणजे अजितदादा. आणि म्हणून आज त्यांच्या विश्वासावर विश्वास ठेवून तुम्ही आम्ही सगळेजण या पक्षामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलो. आणि म्हणून साहेब, येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्हाला आपल्या त्या ठिकाणी ताकदीची गरज आहे. मी जसं सांगितलं पहिलं की आम्हाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी BJPचा आमदार असल्यामुळं त्यांच्या काही गोष्टी त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीने चाललं असल्यामुळं आणि माझी काही साहेब काही आपल्या काही तालुका अध्यक्ष असतील, काही आपले पदाधिकारी असतील, जिल्ह्यामधले कुठले असो साहेब, एक जिल्हा अध्यक्ष म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून माझी आपल्या सगळ्याला सूचना राहणार आहे की कोणीही कोणासोबत युती करायची हा निर्णय तुम्ही स्थानिक लेवलवर जरी तुमच्या मनात असेल तर तुमच्या वरिष्ठ नेत्यासोबत चर्चा केल्याशिवाय हा निर्णय कुठेही जाहीरपणे कोणी बोलू नये. मी डॉक्टर साहेबाला फोन लावला की डॉक्टर साहेब, मी राजेश पवारची तुमची पत्रकार परिषद बघितली, त्या पत्रकार परिषदेमध्ये राजेश पवारने तुमच्या समोर सांगितलं की उमरी तालुक्यामध्ये आमचा जर नगर अध्यक्ष होत असेल तरच युती होते. मी जाहीर तुमच्या सगळ्याच्या साक्षीनं सांगतो, उमरीमध्ये आमचाच नगराध्यक्ष होणार आहे आणि आमचा झाला तरच आम्ही सोबत कोणाला घेऊ शकतो. ही भूमिका डॉक्टर साहेब आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे, कारण आपल्यासाठी सगळ्यात मोठा पक्ष आहे. आपण पक्षाच्या मोठं वर आपण कोणी नाही आणि जोपर्यंत आपण पक्ष मोठं समजणार नाही तो पण कार्यकर्ते आपण त्या ठिकाणी कोणी मोठं होणार नाहीत, अशी माझी स्वतःची भावना आहे. आणि मी 1999ला युवकचा जिल्हा अध्यक्ष होतो आणि संघटनेमध्ये मी किमान 15-20 वर्षापासून त्या ठिकाणी संघटनेमध्ये काम करतो, म्हणून संघटनेचं महत्त्व त्या ठिकाणी मला माहीत आहे. संघटनेमध्ये कार्यकर्ते घडतात, संघटनेमध्ये कार्यकर्ते मोठे होतात, संघटनेमध्ये संघर्ष करावा लागतो आणि त्या संघर्षातून त्या कार्यकर्ते मोठे होतात. म्हणून साहेब माझ्या पाचवीला संघर्ष पुजलेला असल्यामुळं मला संघर्षाची कधी भीती वाटली नाही. आणि मला कोणापुढे जर जाऊन उभा केला, इलेक्शनला उभा टाक म्हणल्या तरी माझी उभा टाकायची तयार राहते. फक्त मी कुंटूरमध्ये चाचपणी एवढ्यासाठी करायलो साहेब की मागे मला मांजरामध्ये अचानक उभा करण्यात आलं.
फॉर्म भरायच्या टाईमला मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली. त्याच्यानंतर मला परत तळेगावात सुद्धा त्या ठिकाणी उमेदवार देताना ते मला सांगितलं की तुम्ही तळेगावमध्ये उभा टाका. आम्ही संजीव कुलकर्णीला बोलवलं, त्यांना सांगितलं तुम्ही उभा टाका. ते म्हणले उभा टाकत नाही, मी जे उमरीमध्ये शहरामध्ये नाव आहे. आम्ही प्रल्हाद पाटील गावकरला बोलवलं, तुम्ही उभा टाका. ते म्हणले माझी खूप इच्छा आहे पण माझी परिस्थिती नाही. आणि मग तिथल्या सगळ्या लोकांनी बोलवलं, आम्ही त्या ठिकाणी गेलो. म्हणून आज या ठिकाणी राजकारण करत असताना साहेब इलेक्शनला भिवून त्या ठिकाणी चालणार नाही. कुस्तीमध्ये उतरल्यावर काय होईल, काय कमी होईल, जास्त होईल हा विषय त्या ठिकाणी काही बघायचा नाही. पण कुंटूर सर्कलमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचाच झेंडा त्या ठिकाणी फडको त्या ठिकाणी, हे त्या ठिकाणी जाहीर करतो, उमेदवार कोणी असो. आज राजकारण करत असताना फक्त मजासाठी राजकारण करायचं असं नाही. मी नरसी असेल, मांजरम असेल, दादा आपल्या माध्यमातून या दोन्ही तिन्ही सर्कल सुद्धा त्या ठिकाणी चांगल्यातले चांगले उमेदवार त्या ठिकाणी देता येईल. काही रिझर्वेशनचे त्या ठिकाणी आपले हे विभाग असल्यामुळं काही कार्यकर्ते आपले त्या ठिकाणी थोडं बाकीच्या गोष्ट त्या ठिकाणी कच खात असल्यामुळं तुमची आमची ताकद त्याच्या पाठीमागं उभा करणे त्या ठिकाणी दादा गरजेचं आहे. म्हणून ह्याही दृष्टिकोनातून आपण जर केलं तर निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा त्या ठिकाणी या जिल्ह्यावर जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समिती नगरपालिकेमध्ये फडकल्याशिवाय राहणार नाही. आज साहेब तुमच्या माध्यमातून किमान 22 ते 30 जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये येणार आहेत. मी तुम्हाला आज सांगून ठेवतो, खूप जणांकडे रेकॉर्डिंग असतात, रेकॉर्डिंग करून ठेवा. कारण कार्य नेताच तसा आहे, जसा नेता असतो तसे कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यांना फॉलोअर भेटतात. म्हणून साहेब तुम्ही या जिल्ह्याला जे वेळ देता, तुम्ही या जिल्ह्यासाठी जे काम करता, त्या कामाची पावती येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी आपल्याला या जिल्हा परिषद नगरपालिकेच्या माध्यमातून भेटेल. आज साहेब खूप वेळ झाला, पुढे तुम्हाला कार्यक्रम आहेत, समाज कल्याण मंत्री नांदेडमध्ये असल्यामुळे जास्तीचा वेळ त्या ठिकाणी घेणार नाही, पण या ठिकाणी आपण खूप वेळ दिलात. आणि ही सगळी जनता साहेब फक्त एका फोनवर आलेली जनता आहे, ह्यांना परत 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 फोन बी लावला नाही. ही आपल्यावर, पक्षावर, माझ्यावर, सगळ्यावरही प्रेम करणारी जनता आहे साहेब. ह्यांच्या पाठीमागं आपण त्या ठिकाणी कायमस्वरूपी त्या ठिकाणी उभा टाका. आणि ज्या ज्या वेळेस मी यांचे कामं आपल्याकडे त्या ठिकाणी खतगावकर साहेब असतील, चिखलीकर साहेब असतील किंवा आपल्या माध्यमातून शासनाकडे असेल, अजितदादाकडे असेल, कोण्याही मंत्र्याकडे असेल, तर त्यांचे कामं साहेब आम्हाला या नायगाव तालुक्यामध्ये जास्तीचं आम्हाला त्या ठिकाणी लक्ष घाला. आज येणाऱ्या काळामध्ये साहेब आपल्याला काही कार्यकर्त्याला पदं द्यावं लागतील. 30% हिस्सा आपला आहे, 20% असो, 30% असो, 25% आपला हिस्सा आहे. त्या हिस्सानुसार कार्यकर्त्याला आपला ताबडतोब त्या ठिकाणी आपल्याला काही कार्यकर्त्याला त्या ठिकाणी पदं देऊन कार्यकर्त्याचा मानसन्मान आपण करणं गरजेचं आहे. आज कार्यकर्ते आपले काही नसताना पळ म्हणले की पळतात, उठ म्हणले की उठतात. त्या ठिकाणी कार्यकर्त्याचं जेवढा उपकार त्या ठिकाणी आपल्या कमी आहेत, जेवढे म्हणावं तेवढे त्या ठिकाणी कमी म्हणलं तरी काही वाव ठरणार नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यासुद्धा त्या ठिकाणी करणार नाही. आणि आज भास्करराव पाटील साहेब तुम्हाला असेल, चिखलीकर साहेब तुम्हाला असतील, आणि मोहनांना तुमच्यासाठी असेल, साबणे साहेबासाठी असेल, आज तुमचा सगळ्यांचं काम कार्यकर्त्यासाठी करणारं काम आज तुम्हाला आलेलं आहे. तुमच्या इलेक्शन त्या ठिकाणी आणि खूप 3 वर्ष 4 वर्ष तुमचे इलेक्शन शिल्लक आहेत, पण आज आमचे इलेक्शन त्या ठिकाणी आहेत. आज वसंत सुगावे असतील, आमचे दिलीप दादा असतील, आम्ही बाकी सगळे आमचे बालाजी शिंदे असतील, बाकी सगळे कार्यकर्ते जे सगळे उभा टाकायची इच्छुक आहेत, पण त्या इच्छुकाच्या पाठीमागे ताकद मात्र तुम्हाला त्या ठिकाणी खंबीरपणे द्यावं लागणार आहे आणि तुमच्या ताकदीवरच त्या ठिकाणी पुढे जाणार आहोत. मराठीमध्ये एक म्हण आहे दादा, वासरू खुटाच्या बळावर उड्या मारते आणि आमचे सगळे खुटं तुम्ही व्हा, पण तुमच्या खुटावर आम्ही उड्या मारतो, फक्त तुमचं खूट मजबूत असू द्या, आम्ही कुठंच कमी पडणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि परत एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी नायगाव तालुक्याच्या वतीनं, नायगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं, सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आणि आपण जे समोर बसलात आपल्या सगळ्यांचंही मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. असं सहकार्य, असाच आशीर्वाद आपण सगळं आमच्या पाठीमागं ठेवावं अशी आपल्या सगळ्याला विनंती करतो. कार्यक्रम झाल्याबरोबर आपल्या सगळ्यांनाच जेवणाची व्यवस्था केली आहे, कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशी आपल्या सगळ्याला नम्र विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. यानंतर.